आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, गुलाबी रंगाची केळी कोणत्या राज्यात बघायला मिळते? A Punjab, B Kerala, C Gujarat, D Maharashtra. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी स्वतःचा रंग बदलतो? पर्याय आहेत ए कबूतर, बी शहामृग, सी चकोर, डी कोमलिया. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कोमलिया. पुढचा प्रश्न आहे, भारतात सोन्याची खाण कोठे आहे? A Madhya Pradesh, B Karnataka, C Punjab, D Tamil Nadu. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? ए लिची, बी मोसंबी, सी आंबा, डी सफरचंद. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आंबा. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जुने घड्याळ कोणत्या शहरात आहे? A Mumbai, B Jaipur, C Jodhpur, D Karnataka. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जोधपूर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही शेती नाही? ए भारत, बी चीन, सी सिंगापूर, डी अमेरिका. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिंगापूर. पुढचा प्रश्न आहे, अक्षरधाम मंदिर कोणत्या राज्यात स्थित आहे? A Goa, B Maharashtra, C Delhi, D Rajasthan. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात खतरनाक साप कोणता आहे? ए घोणस, बी अजगर, C python, D king cobra. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी किंग कोब्रा. पुढचा प्रश्न आहे, कोको कोला कोणत्या देशाची कंपनी आहे? ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी जपान.
या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.